नमस्कार मित्रांनो, मी आपला मंगेश साबळे बोलतोय. काल परवा सिल्लोड तहसीलमध्ये शेतीच्या बांधावर जाऊन वावरावावरात गेलो. कपासीचं नुकसान, अद्रकीचं नुकसान, मक्याचं नुकसान, सगळे पिकं अक्षरशः उखडून गेलेले आहे हे बघितलं आणि आमदार खासदार रस्त्यानं येऊन पळून गेले असं सांगितलं शेतकऱ्यांनी आम्हाला. तेव्हा आम्ही सोशल मीडियाचा वापर करून त्यांना इशारा दिला. तर काल पुन्हा एकदा माजी कृषी मंत्री सिल्लोडचे आमदार सत्तार साहेब पुन्हा एकदा गुडघ्यावर गाऱ्यामध्ये गेले, पुन्हा त्या वावरामध्ये फिरकले. मला सांगायचं तात्पर्य एवढाच की सोशल मीडियामध्ये ताकद आहे. तरुणांना तुमचा आवाज हा सोशल मीडियाच्या माध्यमातून व्यक्त होतो आणि याचा परिणाम त्यांच्यावर होतोय. आणि म्हणून उठा, तुमच्या भावना तुम्हालाच मांडायच्या आहेत. मीडिया मांडणार नाहीये, मीडियाचं ठरलेलं आहे. कोणी पुढारी तुमचं ऐकणार नाही, त्यांचं ठरलेलं आहे. शेतकऱ्याच्या भावना तुम्ही तुमच्या मोबाईलमधून व्यक्त व्हा. सोशल मीडियाचा हा जमाना आहे. आम्ही वारंवार आवाहन करत असतो आणि ते चित्र बदलताना आता दिसतंय. ग्रामसभेत प्रश्न विचारताना नवतरुण आता दिसतायत, आमदार खासदाराच्या गाड्या अडवताना नवतरुण आता दिसतायत. मग अशा वेळी आपल्यावर गुन्हे दाखल होत आहेत तर होऊ द्या, काय होत नाही त्यांना. आपण काय रिकामे कामा चोऱ्या चपाट्या करत नाहीये, गुरंढोरं चोरत नाहीये, कोणाच्या आई बहिणीला वाईट नजरेनं बघत नाहीये. समाजासाठी काम करतोय, शेतकऱ्यासाठी आवाज उचलतोय, भांडतोय, नडतोय आपण त्यांना. हे गुन्हे बिने काय नाही. एक टाकलं जेलामध्ये वगैरे काय झालं तर सोडून आणता येतं, जेल तोडून येता येतं नेपाळ सारखं. जर सच्चा काम करणाऱ्या माणसाला यांनी जेलात टाकलं तर जनता त्याला बाहेर काढते, काळजी करू नका. आवाज उचला. जर आता आपण आवाज उचलला नाही, आपण 75-70% लोक आहोत शेतकरी लोक. आपल्याकडे हे 40% लोक, 20%, 25% सोडून द्या ते उद्योगधंद्यावाले, हे 10-15% लोक यांनी पुंजीपती पुंजा जमवून घेतलाय, घरात बंगले भरून घेतले यांनी. आणि आज आपले 75% लोकांचं कातडं जसं अंगावरचं ओढून काढलं जातं तसं मातीतलं आपलं या ठिकाणी वावरातली माती आपली वाहून गेली आणि यांच्या काळजाला पाझर सुद्धा फुटत नाहीये, यांना जराही याचा काही वाईट वाटत नाहीये. आणि हे मस्त बंगल्यामध्ये बसून या ठिकाणी अधिकाऱ्याला फोन लावून सांगताय. आणि तुटपुंजी मदत घेऊ नका, तुटपुंजी मदत घेऊ नका. 3200 रुपये, 4000 रुपये आले, 4500 रुपये आले म्हणून एकमेकाला मेसेज दाखवू नका. एकट्री मदत घ्या. एका एकरला कमीत कमी 50 लाख रुपये पाहिजे. माती होऊन गेली आमच्या वावरातली. एका एकरला 50 लाख रुपये पाहिजे, 50,000 रुपये पाहिजे. ओलितामधली या ठिकाणी माती वाहून गेली आहे आणि म्हणून शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त नुकसान भरपाईचे पंचनामे तलाट्याकडून करून घेत असताना व्यवस्थित आणि पद्धतशीर त्यांना ते आपलं झालेलं नुकसान दाखवण्याचं काम या ठिकाणी करून घ्यावं आणि सोशल मीडियावर आपला शेतकऱ्यांचा ट्रेंड या ठिकाणी चालू ठेवावा. बच्चू कडू साहेब आपल्यासाठी लढतायत, रविकांत तुपकर भाऊ आपल्यासाठी लढतायत, असे नेते आपल्यासाठी लढतायत, ते ओमराजे निंबाळकर आपल्यासाठी लढतायत. अशा नेत्यांच्या पाठीमागे उभं राहा आणि शेतकऱ्यांची वज्रमूठ तयार करून एक हातोडा शेतकऱ्यांचा या सरकारच्या दालनात आपल्याला मारायचा आहे. म्हणून सर्वांनी आता
शेतकऱ्यांच्या लेकरांनी व्हिडिओ का शेअर केले पाहिजे याचं मूर्तिमंत उदाहरण यावेळेस सरपंच मंगेश साबळे यांनी दिलं. मंडळी, काल आपण सरपंच मंगेश साबळे जे सिल्लोडला गेले होते, सिल्लोड तालुक्यातल्या गावांमध्ये गेले होते आणि त्या गावांमधली अतिवृष्टीची परिस्थिती त्यांनी सोशल मीडियाच्या द्वारे जनतेसमोर आणली. सोशल मीडिया हा किती प्रभावी आहे त्याचं उदाहरण काल त्यांनी आपल्याला दाखवून दिलं आणि ते पाहिल्यानंतर माजी कृषी मंत्री आणि सिल्लोड विधानसभा मतदारसंघाचे आमदार हे शेतकऱ्यांच्या बांधावर गेले. अब्दुल सत्तार साहेब यांना आधी हे शहाणपण सुचलं नाही, पण ज्या वेळेस मंगेश साबळे यांनी सोशल मीडियावरनं आवाज उठवला त्यावेळेस सिल्लोड सोयगाव विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आणि माजी कृषी मंत्री, ज्यांना कृषी मंत्री पद ज्यांनी भोगलेलं आहे, असे अब्दुल सत्तार साहेब हे दुसऱ्या दिवशी शेतकऱ्यांच्या बांधावर गेले. ते का गेले, आधी त्यांना का जाता आलं नाही, असा सवाल यावेळेस मंगेश साबळे यांनी उचलला. ते गेले त्याचं कारण ही सोशल मीडिया. सोशल मीडिया किती प्रभावी आहे, सोशल मीडियामधनं आपण व्यक्त झाल्यानंतर काय काय बदल होऊ शकतात, काय काय बदल घडतात, हे त्यांनी यावेळेस आपल्या समोर मांडलेलं आहे. आता हे मंत्री महोदय, आमदार महोदय तुमच्या बांधावर आल्यात तर त्यांना ते सगळं सांगा. ज्यावेळेस तहसीलदार साहेब पंचनामे करायला येतील त्यावेळेस तुमचं झालेलं सगळं नुकसान त्यांना दाखवा, तुमची वाहून गेलेली शेती त्यांना दाखवा. शेती वाहून गेली आहे, शेतातली माती वाहून गेली आहे आणि ही केवळ 1000, 2000, 4000ची नुकसान भरपाई नाही, तर अख्खं शेतच्या शेत वाहून गेलंय, माती वाहून गेली आहे, शेतीच राहिली नाही आहे. आणि मग 2 आणि 4 हजार रुपयाची तुटपुंजी मदत तोंडाला पानं पुसल्यासारखी यांच्याकडनं घेऊ नका. यांना जाब विचारा. आमचं आसमानी संकट सरकार उत्तरदायित्व आहे तुमचं, हे आम्हाला तुम्ही भरून देणार का?
आमच्या अंगावरती जे आभाळ फाटलेलं आहे, आमची माती वाहून गेली आहे, ती माती आम्हाला परत आणून द्या असं म्हणत किमान 50 लाख 50,000 कमीत कमी असं अनुदान आम्हाला मदत मिळावी असं त्यांना सांगा, असं मत यावेळेस सरपंच मंगेश साबळे यांनी व्यक्त केलं. पुढे ते हे देखील म्हणाल्यात की आपल्यासाठी काही नेते झगडतात, त्यामध्ये त्यांनी रविकांत तुपकरांचं नाव घेतलं आहे, त्यामध्ये त्यांनी ओमराजे निंबाळकरांचं नाव घेतलं आहे, त्यामध्ये त्यांनी बच्चू कडूंचं नाव घेतलं आहे. शेतकऱ्यांसाठी ही मंडळी झगडतायत, अहोरात्र पाण्यातून जाऊन मदत करतायत. अशा मंडळींना साथ द्या, अशा नेत्यांना साथ द्या आणि शेतकऱ्यांसाठी जे झगडतात, शेतकऱ्यांसाठी जे लढतात अशांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहा. सोशल मीडियाची ताकद किती मोठी आहे हे आपण यापूर्वी पाहिलेलं आहे. इथून पुढे देखील आपल्याला सोशल मीडियाच्या माध्यमातून आपला आवाज बुलंद करता आला पाहिजे आणि त्यामुळे शेतकऱ्यांच्या लेकरांनी हे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर केले पाहिजे. शेतकऱ्यांसाठीचे व्हिडिओज हे शेतकऱ्यांपर्यंतच नाही तर मुख्यमंत्र्यांपर्यंत आणि पंतप्रधानांपर्यंत देखील पोहोचले पाहिजे. म्हणून हे व्हिडिओ शेअर करा, कारण सोशल मीडियाची ताकद काय आहे ही सगळ्यांना दाखवून द्या, अधिकाऱ्यांना दाखवून द्या आणि त्या मंत्र्यांना देखील दाखवून द्या. तर मंडळी, अशा पद्धतीनं मंगेश साबळे यांनी त्यांचे विचार व्यक्त केलेत, सोशल मीडियाची ताकद त्यांनी सांगितली आहे. याबद्दल तुमचं मत देखील व्यक्त करा आणि हा व्हिडिओ इतका शेअर करा, इतका शेअर करा की मुख्यमंत्र्यांपर्यंतच नाही तर पंतप्रधानांपर्यंत पोहोचला पाहिजे. धन्यवाद.